पावसाळा नुकताच संपलेला आहे आणि नवीन पिकं कापणीला आलेले आहेत. अशातच दिवाळीचा सण काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी शांताराम दिलीप बागुल आणि आम्ही सर्व वंजारीकर ग्रामस्थ आपल्या आदिवासी परंपरेचे रंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक समाजाच्या काही वेगळ्या प्रथा परंपरा असतात, तशाच आदिवासी समाजाच्याही काही वेगळ्या प्रथा परंपरा रूढी आहेत आणि ह्या रूढी पर प्रथा परंपरा जपणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. आदिवासी समाज हा कायमच निसर्गपूजक अस राहिल राहिलेला आहे. आजपर्यंत तशी रूढी प्रथा परंपरा आहे आणि तशी त्या जोपण्याच्या जोपण्याचा आदिवासी समाज कायमच प्रयत्न करत आलेला आहे. अशाच आज या निसर्गाच्या सानिध्यात वाघ बारस साजरी करत असताना वाघ बारस का साजरी केली जाते, तर आदिवासींची दिवाळी ह्या दिवसापासून ह्या दिवसापासून सुरुवात होते आणि या दिवसाचं महत्त्व कायम राहावं यासाठी या वाघदेव, नागदेव, सूर्यदेवाची या निसर्गाच्या सानिध्यात येऊन आणि वाघाला किंवा सर्व निसर्गाला ही विनंती केली जाते की आमच्या शेतातलं धनधान्य भरभरून येऊ दे, आमच्या गुराढोरांना सुख शांती मिळावी यासाठी ही निसर्गाची पूजा करून आपण दिवाळी सणाला साजरी करत आहोत. मित्रांनो, ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत, ज्याला की पश्चिम घाटली म्हटला जातो, अशा पवित्र सह्याद्रीच्या पर्वतरांगेत आपण उभा आहोत. या ठिकाणी कातळी, सुळ्या आणि दुगल अशा पद्धतीच्या तीन डोंगरांच्या संगमावर आणि वंजारी आणि खांडवीपाडा याच्या सीमेवर हा सण आपण साजरा करत आहोत. आजपासून आदिवासींची दिवाळी या सणाला सुरुवात झालेली आहे आणि पुढे आपण दिंडवाळी असा सण पुढे पाहणार आहोत आणि या आदिवासी परंपरेच्या परंपरेचे जे रंग आहेत त्याच्या एक एक छटा या निमित्ताने आपण जगासमोर सादर करणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय आदिवासी.